नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आज 20 फेब्रुवारी 2023च्या सकाळी आपण एक सर्वात महत्त्वाची बातमी सर्वांसाठी घेऊन येत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या 6 महिन्यापासून जवळपास मराठा आरक्षणावरती आंदोलनाची जी काही प्रक्रिया चालू आहे त्याच्यावरती महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची विशेष बैठक किंवा विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे. आणि आज मराठा आरक्षणावरती जे काही गोष्टी होणार आहेत त्याच्या संदर्भामध्ये 100% काहीतरी डिसिजन होणार आहे. वास्तविक पाहता neet UG 2024च्या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या किंवा काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आज 100% येत आहे. पहिला मुद्दा, मराठा आरक्षणासाठीची जी मागणी आहे ते OBC मधून किंवा अदर बॅकवर्ड क्लासमधून सरसकट सगळे सोयऱ्यांना मराठा आरक्षणामधून कुणबीचे दाखले मिळावे यासाठीची जी काही मागणी आहे ती आजपर्यंत अगदी मोठ्या प्रमाणात मांडण्यात येत होती. त्याचबरोबर त्याच्या विरोधामध्ये OBC काही जे कॅटेगरी आहेत त्याच्यामध्ये पहिल्याच कॅटेगरीची संख्या जास्त असल्यामुळे ही एक मोठी कॅटेगरी त्याच्यामध्ये गेल्यानंतर आरक्षणाचं महत्त्व कमी होईल या भीतीने त्याच्यासाठी काही प्रमाणामध्ये विरोध सुद्धा होत होता. परंतु सरकार असेल, केंद्र सरकार किंवा राज्य सरकार याच्या माध्यमातून आपल्याला मराठा आरक्षणावरती सकारात्मक भूमिका गेल्या 1 ते 2 महिन्यापासून घेताना दिसत आहे. ज्या ज्या विद्यार्थी किंवा पालक यांच्या पूर्वीच्या जे काही 6ड 8अ किंबहुना जे काही फेरफारचे उतारे असतील किंवा कढई पत्रक असेल किंबहुना त्यांच्या जे काही जुने कागदपत्र असतील, म्हणजे सर्वे नंबर असायचा, इंग्रजांचं ज्यावेळेस राज्य होतं त्यावेळेस गट नंबर होते, सर्वे नंबर होते, त्या सर्वे नंबरच्या आधारावरती वेगवेगळे फेरफार आलेले आहेत. गेल्या 200 वर्षापासूनच्या फेरफारमध्ये जे काही कुणबी हे अक्षर मोडी लिपीमध्ये ज्या म्हणजे ज्या रेकॉर्डमध्ये सापडलेलं आहे अशा सर्व काही विद्यार्थी आणि पालकांचे जे पूर्वज आहेत त्याची वंशावळ जुळवून आपल्याला कुणबीचे दाखले मिळण्याची प्रक्रिया गेल्या 1 महिन्यापासून चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना गेल्या 200 ते 180 वर्षामध्ये कुणबीचे जे काही रेफरन्सेस आढळलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा आपलं कढई पत्रक, त्यानंतर जे काही आपले जे रेकॉर्ड्स आहेत त्या रेकॉर्ड्समध्ये नाव येणारं जे काही मोडी लिपीमध्ये असणारं कुणबी हे अक्षर ज्या ज्या रेकॉर्डमध्ये सापडलेलं आहे त्याची नावांची गाववार यादी आपल्याला उपलब्ध आहे. त्या त्या सर्व विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी या यादीमध्ये आपलं नाव असणाऱ्या पूर्वजांची आपली जुळणी होते का याच्यासाठी जे विद्यार्थी आहेत त्याचं बोनाफाईड सर्टिफिकेट किंबहुना दहावीचं शाळा सोडल्याचं सर्टिफिकेट, त्याच्या वडिलाचं म्हणजे पालकाचं शाळा सोडल्याचं सर्टिफिकेट, त्याच्यानंतर त्याच्या आजोबाचं पंजोबाचं, त्यानंतर उतारे दाखले कढईपत्र किंबहुना आताचे पर्यंतचे सर्व उतारे, या सर्वांचा आधार जुळवत जे काही नाव गेल्या 100-150 वर्षापूर्वी निघालेलं आहे त्या नावाची जुळणी करत तहसीलदारच्या समितीमार्फत आपल्याला कुणबीचे दाखले देण्याची सध्या प्रक्रिया चालू आहे. त्यामध्ये जे काय आरक्षण कुणबीसाठी सेंट्रल सर्टिफिकेट पण आपल्याला काढावं लागणार आहे की जे एक वर्षासाठी व्हॅलिड असतं आणि जवळपास 28% एवढं आरक्षण सेंट्रल लेवलवर असतं आणि 19% एवढं आरक्षण हे महाराष्ट्र पातळीवरती आपल्याला आढळतं. त्या आरक्षणामध्ये आपल्याला ओबीसीचा लाभ घेता येऊ शकतो. परंतु ज्या विद्यार्थ्यांचं नाव या कुणबीमध्ये आलेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी आज 20 फेब्रुवारी 2024च्या दिवशी एक विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळांचे कॅबिनेट मंत्री आणि त्याच्यासाठी जी काही डिसिजन आहे त्या संदर्भामध्ये मराठा आरक्षणावरती एक सेपरेट आरक्षणाचा मुद्दा फक्त महाराष्ट्र राज्यापुरता मर्यादित असणारा आपल्यासाठी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तर मराठा आरक्षणासाठी पाठीमागे एक 5 ते 7 वर्षापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस होते, त्या काळामध्ये आपल्याला SEBC नावाचा सोशली आणि एज्युकेशनली इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास अशा प्रकारची जी काही कॅटेगरी मिळत होती त्या कॅटेगरीमध्ये आपल्या सर्व महाराष्ट्रातली मराठा आरक्षणाची मागणी असणाऱ्या मराठा कास्टच्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी आज तो डिसिजन होण्याची शक्यता आहे. जवळपास ह्याच्यामध्ये जी शक्यता आहे ती लोकसंख्या वार अवलंबून असते. संपूर्ण महाराष्ट्राचा सर्वे गेल्या 2 ते 4 महिन्यामध्ये करण्यात आलेला आहे की आरक्षणाची आवश्यकता आहे का या संदर्भामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्या समोर मांडण्यात येत आहेत आणि त्याचा सर्वे महाराष्ट्र राज्य पातळीवरती सर्व पूर्ण होऊन आलेला आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी सकारात्मक निर्णय आज 100% येणार आहे. त्यामध्ये शक्यता जी आहे ते एकतर 13% आरक्षण मिळू शकतं की जे पाठीमागच्या 5 वर्षापूर्वी होतं, त्याचबरोबर जे आरक्षण आपल्याला एखादं 10% आरक्षणाची तात्पुरती सोय सुद्धा यावर्षी पूर्ती करता येऊ शकते, त्याच्या संदर्भामध्ये एक ड्राफ्ट पब्लिश झालेला आहे. त्या संदर्भात मी होतो महाराष्ट्र कॅबिनेट मंत्रीचा जो मंत्रिमंडळाचा जो डिसिजन आहे ते 10% रिझर्वेशन मराठा आरक्षणासाठी, मराठा कम्युनिटीसाठी एज्युकेशनमध्ये, त्याचबरोबर गव्हर्नमेंट जॉबमध्ये <clears throat> the same will be approved in today's special session. म्हणजे आजचा जो स्पेशल सेशन आहे किंवा अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे, ह्या अधिवेशनामध्ये 10% मराठ्यांना आरक्षण SEBC नावाच्या कॅटेगरीमधून मिळू शकतं. किंबहुना 13% जसं पाठीमागे होतं तशाच पद्धतीनं 13% सुद्धा आरक्षण SEBC मध्ये होऊ शकतं. किंबहुना 16% मागणी करण्यात आलेली आहे, त्याची सुद्धा अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. जो काही डिसिजन होणार आहे ते 100% होईल, सांगेन मी तुम्हाला. परंतु आज 20 फेब्रुवारीला हा प्रकारचं विशेष अधिवेशनामध्ये आपल्या मराठा आरक्षणाच्या विद्यार्थी आणि पालक जे काही आपले व्ह्युअर्स असते अशा सर्व विद्यार्थ्यांनी आज संध्याकाळी किंवा 2 दिवसापर्यंत कुणीही नीटचा फॉर्म भरू नका. आपली कॅटेगरी जी आहे ती सिलेक्ट होईल आणि त्यानंतर फॉर्म भरायला हरकत नाही. अशा प्रकारचा आमच्या सर्व व्ह्युअर्ससाठी एक सल्ला राहील. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना कुणबीचा दाखला मिळालेला आहे, ओबीसी मध्ये मिळालेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी ओबीसी मधून भरायचं आहे. ज्यांना काही मिळालं नाही, 8 लाखाच्या वरती उत्पन्न आहे आणि हे सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी असतील असे सर्व विद्यार्थ्यांना ओपन मधून फॉर्म भरायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांचं 8 लाखाचं रिसेंट 3 वर्षाचे उत्पन्न असेल अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी एक नवीन GR पण आहे. त्या GRच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला पुढे सांगेल. परंतु आजच्या या डिसिजनमध्ये मराठा आरक्षण असणाऱ्या मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये आणि 2 दिवसामध्ये फॉर्म भरू नका. पुढील सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण ठरवूया. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना उद्या सुरू होणाऱ्या इंग्रजी पेपर, इंग्लिश नावाचा पेपर आहे तो 12वी स्टेट बोर्डचा सुरू होत आहे. या सर्व विद्यार्थी आणि पालकांना 35% जास्त मार्क्स पडले तरच तुम्हाला या ठिकाणी होतं. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना एम्स, जिपमर, FMC अशा प्रकारच्या टॉपच्या एज्युकेशनमध्ये घ्यायचं असतं अशा विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी 60 एवढे मार्क असणे आवश्यकता आहे. म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिशची 60 मार्क असणे आवश्यकता आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कॅटेगरीमध्ये वेगळे पण नाही, त्यामुळे कमीत कमी 60 पेक्षा जास्त मार्क उद्याच्या पडले पाहिजेत. बऱ्याच वेळा दुर्लक्ष केलं जातं, तशा प्रकारचं दुर्लक्ष न करता अगदी नेटानं सर्वजण कामाला लागा आणि आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना 2022च्या उद्याच्या स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन मराठा आरक्षणावरती सकारात्मक डिसिजन याला आलेला आहे, येणारच आहे. तो आल्यानंतर मी तुम्हाला 100% विस्तृत विवेचन करेल. तोपर्यंत आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन आजचा मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.